हनुमान जयंती उत्साहात साजरी. हनुमान जयंतीनिमित्त महाबलीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिरांमध्ये गर्दी केली होती. जिल्ह्यातील नांदुरा येथे 105 फुटाच्या हनुमान मूर्तीला 250 किलो फुलांचा हार रिमोटच्या सहाय्याने अर्पण करण्यात आला व हनुमान भक्तांनी पूजा अर्चना केली. हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी महाप्रसादाचाही लाभ घेतला.
प्रथम समस्त हिंदू बांधवांना हनुमान जन्मोत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सन 2000मध्ये माझे वडील स्वर्गीय श्री मोहनरावजी यांच्या अध्यक्षतेखाली श्री तिरुपती बालाजी संस्थान याची स्थापना झालेली आहे. इथे सर्व जे उभे आहेत श्री तिरुपती बालाजी संस्थानचे निर्माण समिती सदस्य आणि नांदुरा पंचक्रोशातील सर्व हिंदू बांधव व विशेष म्हणून नांदुरा हिंदू बांधवां यांच्या सर्वांच्या सहाय्य आणि सहकार्याने सन 2000मध्ये 105 फूट उंच अशी श्री भगवान हनुमानजी यांची मूर्ती उभारण्यात आली. सन 2003मध्ये लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स याच्यामध्ये सर्वात उंच अशी हनुमानजीची मूर्ती आहे म्हणून लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स यामध्ये नोंद झालेली आहे. त्या वर्षापासून आजपर्यंत चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम श्री तिरुपती बालाजी संस्थान दरवर्षी साजरा करीत आहे. त्यानिमित्त आपण हनुमान जन्मोत्सवानिमित्त 2.5 ते 3 क्विंटल हार याचा माल्यार्पण आपण भगवान हनुमानजी यांना करतो. ते विशेष म्हणजे आपले जे गजानन वायचोड काका आहेत, पुरुषोत्तम काका, त्यांच्या सहकार्याने दरवर्षी आपण ते हारची तयारी करतो. पुन्हा सर्व हिंदू बांधवांना माझ्यातर्फे श्री तिरुपती बालाजी संस्थानतर्फे सर्वांना हनुमान जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
ही तिरुपती बालाजी संस्थान मोहनराव नारायणा संस्थानच्या अंतर्गत 105 फूट हनुमान मूर्ती विश्वप्रसिद्ध आहे आणि ही मूर्ती जगप्रसिद्ध असून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या मूर्तीची नोंद केलेली आहे. आणि नांदुरावासियांना खरोखर ही गर्वाची बाब आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे नांदुरा गाव आहे आणि या मूर्तीचं खूप प्रसिद्धी आहे, कारण लांबून लांबून लोक इथे दर्शनाला येतात. आणि या मूर्तीचं एक विशिष्ट असं आहे की ही नॅशनल हायवेवरच मूर्ती आहे आणि या मूर्तीसाठी त्यांनी भरपूर परिश्रम केले. आंध्रामधून काही कलाकार येऊन या कलाकारांनी ही मूर्ती साकारलेली आहे आणि दर हनुमान जयंतीला 5 क्विंटलचा हार रिमोट कंट्रोलद्वारे या मूर्तीला चढवण्यात येतो. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि या उत्सवासाठी, या उत्सवाचं दर्शन घेण्यासाठी, या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भरपूर लोक पंचक्रोशीतील बरीचशी मंडळी इथे उपस्थित असते आणि रोज इथं कार्यक्रम होतात. हनुमान जयंतीला बऱ्याचशा कथा, रामायण कथा, नंतर सुंदरकांड असे बरेचसे कार्यक्रम इथे आयोजित करण्यात येतात आणि पंचक्रोशीतील सर्व मंडळी या उत्सवाचा आनंद घेतात आणि संध्याकाळी मिरवणूक निघते पूर्ण संपूर्ण गावातून आणि या कार्यक्रमाचा असा उत्साह जल्लोष.
जय श्री हनुमान. आज श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा नांदुरा येथील विख्यात अशा 105 फूट उंच श्री हनुमंतरायाच्या मूर्तीच्या परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या मूर्तीला दरवर्षीप्रमाणे यंदाही सुमारे 2.5 क्विंटल फुलांचा हार यावेळी रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने अर्पण करण्यात आलेला आहे. दरवर्षी विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. वर्षभर या ठिकाणी श्री हनुमान व्रत महोत्सव आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. यावर्षी हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने सकाळपासूनच महाकाय मूर्तीला पंचामृताभिषेक आणि इतर पूजाविधी मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. यावेळी भाविकांची हजारोंच्या संख्येने उपस्थित होती आणि परिसरातीलच नव्हे तर आसपासच्या प्रदेशातील नागरिक भाविकसुद्धा मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज या ठिकाणी हा हनुमान जयंती महोत्सवाचा सोहळा मोठ्या आनंदात, भक्तिभावात, उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झालेला आहे. आपल्या सर्वांना सुद्धा श्री हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान.